Hello everyone, welcome back. मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की बऱ्याच जणांना माहीत असेल तुमच्यापैकी की मी BTech food टेक्नॉलॉजीची लास्ट इयरची स्टुडंट आहे. एक व्हिडिओ केला होता मी याच्या आधी फूड टेक्नॉलॉजी या कोर्सबद्दल माहिती देणारा. तर त्याच्यामध्ये मी असं सांगितलं होतं की फूड टेक्नॉलॉजीच्या लास्ट इयरला, म्हणजे आठवं सेमिस्टर जे आता माझं चालू आहे, त्याच्यामध्ये ट्रेनिंग प्रोग्राम असतो. ट्रेनिंग प्रोग्राम म्हणजे इंटर्नशिप प्रोग्राम असतो. 3 महिने, म्हणजे 100 दिवस तुम्हाला एका कंपनीमध्ये जाऊन 4 वर्ष, I mean, जे शिकले पुस्तकामध्ये तशाच प्रोसेस इथे होतात का हे ऑब्झर्व करण्याची ही वेळ असते. आणि तर या इंटर्नशिप प्रोग्राममधून बेस पक्का करत असतात तुम्हाला जॉब लागण्याच्या आधीचा. हे 3 महिने मी पूर्ण करून आलेली आहे आणि या 3 महिन्यामध्ये मी काय नक्की शिकले, काय नक्की ऑब्झर्व केलं आणि तुम्ही त्या सेम कंपनीमध्ये जायला हवं की नाही, आम्ही याबद्दल मी बोलणार आहे. तर मी नक्की कुठे गेले होते याच्यापासून आपण फार बेसिक प्रश्नांपासून सुरू करा. मी गेले होते Mapro Company मध्ये, Mapro Food Park, main unit, Shendurjane, Wai, Satara. कोणी फूड टेक्नॉलॉजी स्टुडंट हा व्हिडिओ माझा बघत असतील किंवा फूड सायन्सचे स्टुडंट्स हा माझा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांना जर फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये तिथे ट्रेनिंगसाठी जायचं असेल, इंटर्नशिपसाठी जायचं असेल, तर त्यांच्या काही काय म्हणता येईल, क्वेरीज असतील तर त्या इथे सॉल्व्ह होतील. ज्या वेळेला तुम्ही Mapro Company मध्ये जाता, आतमध्ये जाता, त्यावेळेस तुम्हाला काही फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात. ऑब्वियसली डॉक्युमेंट्स, आपले जे काय अपॉइंटमेंट लेटर आहे ते बघतात आपलं आणि त्याच्यानंतर आपल्याला ते जॉईन करून घेतात. सो एकदा का आपण तिथे जॉईन झालो की सेकंड डेपासून किंवा त्याच दिवशीपासून आपल्याला त्यांचा युनिफॉर्म देतात. टाईट जीन्स आणि रेड कलरचे टी शर्ट हा त्यांचा स्टेपल युनिफॉर्म आहे तिथल्या पूर्ण स्टाफचा. त्यांचा युनिफॉर्म सोडून इतर कुठल्याही कपड्यांमध्ये आपण आत जाऊ शकत नाही. जसं की आयडेंटिटी कार्ड देतात बऱ्याच कंपनीमध्ये, तसं आम्हाला युनिफॉर्म होता. तर पहिलाच मुद्दा असा सुरू करूयात आपण. Mapro Company मध्ये जाण्याचा ट्रेनिंगसाठी सगळ्यात मोठा फायदा काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते आता, की Mapro consist of different department. तिथे पल्पिंग डिपार्टमेंट वेगळं आहे, तिथे जॅमचं प्रोसेसिंग होतं, तिथे शरबत डिपार्टमेंट वेगळं आहे, त्याच्यानंतर तिथे एक स्नॅकरीचं युनिट आहे. स्नॅकरी म्हणजे तिथे कुकीज आणि नाचोस, तुमचे बनाना चिप्स, वेफर्स याचं प्रोडक्शन होतं तिथे. त्याच्यानंतर चॉकलेट प्रोसेसिंग म्हणजे मझाना डिपार्टमेंट वेगळं आहे. त्याच्यानंतर जेली कशी बनते हे सुद्धा आपल्याला तिथे बघायला मिळतं, त्याचं फलेरो नावाचं डिपार्टमेंट वेगळं आहे. सो अशा पाच ते सहा डिफरंट डिपार्टमेंट्सची बनवून ही सिंगल युनिट तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्ही एका कंपनीमध्ये जाता तिथे तुम्हाला एकच प्रोसेसिंगचा अभ्यास करायची संधी मिळते. म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल तुम्ही बेवरेजेसच्या कंपनीमध्ये गेला तर तिथे फक्त तुम्हाला बेवरेज कसं पॅकिंग, त्याचं प्रोडक्शन टू पॅकेजिंगपर्यंत तुम्हाला सगळी प्रोसेस तिथे अभ्यासाला मिळणार, नो डाऊट, पण ती एकच प्रोसेस आहे. इथे असं नाही आहे. मॅप्रो हे मला वाटतं की ज्यांना शिकण्याची खरंच इच्छा आहे ना किंवा फूड टेक्नॉलॉजिस्टसाठी तर हा एक खजिना आहे, एक पर्वणी आहे तिथे ट्रेनिंगला जाणं म्हणजे. आणि तिथलं वातावरण, एकूण कंपनीचं वातावरण ते महाबळेश्वर आहे, त्याच्यामुळे थंड हवेचं ठिकाण आहे. आणि त्यात प्लस पॉईंट, आम्ही थंडीच्याच दिवसांमध्ये गेलो होतो, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी. क्रिसमस भेटला, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी फेस्टिवल भेटला. सगळा स्टाफ मुळात सपोर्टिव्ह आहे. तुम्ही जर काही प्रश्न विचारलात आणि त्यांना जर त्याचं उत्तर माहीत असेल किंवा त्यांना ते येत असेल काहीतरी त्याबद्दल, त्या त्या चार गोष्टी माहीत असतील तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील, जर तुमची ऐकण्याची तयारी असेल तर. तर आता बोलूयात शिफ्टबद्दल. तर कंपनीचा टायमिंग आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तर सकाळी 9 नंतर गेटमध्ये कुणालाही घेत नाहीत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, स्टायपेंड देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कितीही काम केलं किंवा ते काही तुम्हाला काम करायला जबरदस्ती करत नाहीत. आपल्याला फक्त ऑब्झर्वेशन हे आपलं मेन काम असतं. कंपनीकडून सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण आहे. त्याचे महिन्याला 1200 रुपये भरावे लागतात. 1200 इन the sense की तुम्ही किती दिवस जेवलात त्याच्यावर ते काउंट होतं. 20 रुपये नाश्ता, 20 रुपये जेवण. आता माझ्यातला बदल सांगते किंवा माझा प्रवास सांगते 2 मिनिटामध्ये. आणि मी गेल्या गेल्या अंडरग्राऊंड एखाद्या गोडाऊनमध्ये आपल्याला बंद केले आणि इथून बाहेर कसं जायचं, म्हणजे असं बंद केल्याचा फील यायचा मला. सो आपल्याला 15 मिनटं सूट असू शकते किंवा आपण 1:15ला पण जेवायला जाऊ शकतो, 1ला पण जेवायला जाऊ शकतो, त्याच्यानंतर 5:45ला पण आपण घरी जाऊ शकतो. हे या गोष्टीच मला माहीत नव्हतं. त्यानंतर मी फलेरो लाईनला होते. फलेरो लाईनला 350 लेडीज आहेत. जस्ट इमॅजिन, 350 लेडीज. पहिल्या दिवशी मी त्या डिपार्टमेंटला गेले, तिथे माझी फ्रेंड होती, अलका होती तिथे. त्यामुळे मला एवढं काही नाही जाणवलं सुरुवातीला, I mean थोडा एक अर्धा एक तास. नंतर मला दुसऱ्या दिवशी मी परत तिथे गेले, I was like की मी हायजीनमध्ये येऊन रडत होते. इतक्या सगळ्या लेडीज मला, मी आत्ता चार लेडीजला बोलते, नंतर मी थोडंसं एक राऊंड मारून सगळं ऑब्झर्व करून मी वापस येते, ती लेडीज मला समोरून भेटते आणि मला आठवतच नाही मी तिला पाहिलेलं आहे. की इतक्या लेडीज आहेत, इतक्या जणांना आपण बोलतो, इतक्या जणांना आपण बघत असतो, सतत चेहरे आपण त्यांचे बघत असतो की आपल्याला थोड्या वेळानंतर आठवतही नाही की यांना आपण भेटलोय. त्याच्यानंतर त्या लेडीजसोबत इतकं जमून आलं, इतकं जमून आलं की आत्ताही त्या लेडीज कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्याच्यानंतर आम्हाला संक्रांतीच्या हळदी कुंकाला पण त्यांनी बोलवलं होतं. जाताना तुम्ही एक स्टुडंट असता, पण बाहेर येताना तुम्ही फूड टेक्नॉलॉजिस्ट म्हणून बाहेर पडता. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की ट्रान्सपोर्टेशनचा खूप इश्यू आहे तिथे त्या साईडला आणि कंपनीकडून काही जाण्यायेण्याची काही व्यवस्था नाही आहे. त्याच्यामुळे आपण आपलंच जायचं आहे, आपण आपलंच यायचं आहे. आता आम्ही वाईला राहायचो, त्याच्यामुळे वाई ते मॅप्रो बरंच डिस्टन्स आहे. म्हणजे ऑटोचे रेट्स पण तिथे खूप जास्त आहेत, म्हणजे ऑटोची संख्या खूप कमी आहे. बसस्टँडपासून जर मॅप्रोला जायचं असेल तर 100 रुपये ते घ्यायचे. आम्ही बसने जायचो, आपलं ST महामंडळ, त्यांनी जायचो. 5 रुपये तिकीट होतं, नंतर 6 रुपये झालं. तर त्यांनी जायचो आणि येताना इतका इश्यू होतो. 6 वाजता तुम्ही सुटता, बाहेर येता, 6ला बरोबर एक बस आहे, ती गेल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्टली 6:45 वाजता बस आहे. त्याच्या आतमध्ये म्हणजे 6 ते 6:45मध्ये जे काय प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट तुम्हाला दिसेल, फॉर एक्झाम्पल टेम्पोज किंवा स्कूल बस, ह्याच्यामध्ये तुम्ही शिरायचं आणि जायचं. बऱ्याच वेळेला आम्हाला 8-8 वाजलेले आहेत घरी जायला, की काहीच भेटत नाही. सो याचा एक थोडासा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर याच्यावर एक ऑप्शन असा आहे की तिथूनच जवळ शेंदुरजना नावाचं गाव आहे, सो तिथे तुम्ही राहू शकता. त्यामुळे आम्ही टेम्पोनी प्रवास केला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. सो कशाचीही तयारी ठेवावी लागते. ॲट the end तुम्हाला घरी जायचं असतं. Big thumbs up to Mapro from my side.